रेल्वे लाईन्स येथील रोहम कमर्शियल अपार्टमेंटमध्ये डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांच्या गुरु क्लिनिकचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला.
रेल्वे लाईन्स परिसरातील रोहन कमर्शियल सेंटरमध्ये knee and sports medicine surgeon doctor Akshay Hanamshetty यांच्या गुरु क्लिनिकचा शुभारंभ मित्रपरिवाराच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी बसप्पा हणमशेट्टी, आप्पासाहेब हणमशेट्टी, सुनील हणमशेट्टी, डॉक्टर अक्षय हणमशेट्टी, इरप्पा सालक्की, अरविंद सालक्की यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी गुड्डापूर देवस्थानचे चेअरमन सिद्धय्या स्वामी हिरेमठ, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे यांनी डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर अक्षय हणमशेट्टी यांनी आपल्या वैद्यकीय शिक्षणाची माहिती देताना गुरु क्लिनिकच्या माध्यमातून सांधेरोपण शस्त्रक्रिया, L E T surgery, A C L internal bracing यासह गुडघ्यावरील सर्व उपचार इथं केले जाणार असल्याचं सांगितलं.
डॉक्टर आदित्य साई यांच्या अंडर मी नी आणि शो शोल्डरचा स्कोपी, स्पोर्ट्स इंजुरीज वगैरे ट्रीट केलो आहे. त्याच्यानंतर I went to Korea. कोरियामध्ये मी नऊ महिने होतो. तिथे दोन फेलोशिप केले मी. गुडघ्या बदलणं आणि गुडघ्याचा अं, सगळं जे काही आतमध्ये इंजुरी होतं, लिगामेंट इंजुरी ट्रीट करणं, हे सगळे मी कोरियामध्ये शिकलो आहे. त्याच्यानंतर एक फर्दर स्टेप पुढे शिकून सगळे ट्रीटमेंट देण्यासाठी I went to U S. U एसमध्ये मी डॉक्टर लपराटसोबत काम केलं आहे, who is the best knee surgeon in the world currently. तर त्यांच्यासोबत मी ट्रीटमेंट प्रोटोकॉल त्यांचं सगळं फॉलो करून I am trying to follow it here. ह्या क्लिनिकमध्ये जॉईंट रिप्लेसमेंट आणि जॉईंट रिप्लेसमेंट न करता त्याला कसा सुधार करू शकतो त्याचा ट्रीटमेंट जे इथं इंडियामध्ये जास्त होत नाही. त्याच्यासाठीच मी यू एस आणि कोरियाला गेलो होतो की जे काही खराब झालेले आतमध्ये असतात ते रिपेअर कसं करावं, ते इथं ट्रीटमेंट होऊन जाईल.
दरम्यान गुड्डापूर देवस्थानचे चेअरमन सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
डायबिटीस, बी पी हा रोग बोकाळलेला, त्याचप्रमाणे खाण्यापिण्याच्या या कारणामुळं नीचसुद्धा फार म्हणजे फार त्रास आहे लोकांना. तर आमचे जे अक्षय आहे त्या ठिकाणी गरजू लोकांना योग्य दरात, माफक दरात आणि योग्य सल्ला देऊन त्यांचं दुरुस्त करणार आहे. त्यासाठी या प्रसंगी मी स्वतः सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातनं जास्तीत जास्त रुग्णसेवा घडो, रुग्णाला जास्तीत जास्त मदत करो. ही त्यांच्या घराची परंपरा आहे. गरजू लोकांना मदत करायची ही त्यांची परंपरा आहे. ती परंपरा त्यांनी जपो आणि चांगल्यातली चांगला सेवा रुग्णांना देवो असं मी त्याला शुभेच्छा देतो.
या प्रसंगी प्रभुराज विभूते, विरेश उंबरजे, वैभव बरबडे, महालिंगप्पा परमशेट्टी, सिद्धेश्वर देवकर, महेश हिरेमठ यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होता.